जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण बघितले तर महाराष्ट्रामध्ये सध्या एकच चर्चा आहे, ते म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा आहे. आता आपण पाहिलं असेलच की हिंदी सक्ती हा विषय किती गाजला आहे. हिंदी सक्तीविषयी सरकारने GR सुद्धा काढला होता. त्यावर दोन्ही ठाकरे बंधूंनी आवाज उठवल्यानंतर आणि मोर्चाचं नियोजन केल्यानंतर सरकारला जाग आली म्हणायला काय हरकत नाही. त्यानंतर सरकारने पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की हिंदी सक्तीचा विषय आम्ही हा GR मागे घेत आहोत, असं सरकारने जाहीर केलं. पण मित्रांनो, तरी देखील राज ठाकरे यांनी आणि उद्धव ठाकरे 5 तारखेला मोर्चा, विजयी मोर्चा म्हणून 5 तारखेला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मोर्चा काढणार आहेत आणि त्यानंतर सभा देखील घेणार आहेत. या सभेमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे काय बोलतात हे आपल्याला पाहावं लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण हे पाहूया की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी हा हिंदी सक्ती हा विषयामध्ये कशी एकजूट दाखवली आहे, तशी जर त्यांनी एकजूट ठेवून ते जर पुढच्या काही दिवसामध्ये एकत्र येण्याचा निर्णय घेतला तर किंवा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेवर सत्ता कोणाची असेल आणि कोणाला किती जागा मिळणार आणि कोणाचा फायदा होणार? राज उद्धव एकत्र येण्याचा फायदा हा शिवसेना आणि मनसेला होणार की भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांना होणार, हे आपण बघूया. राज उद्धव एकत्र आले तर भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला काय फरक पडणार का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे ते आपण पहिल्यांदा बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये म्हणजेच आपल्या राज्यातील नव्हे तर देशातील सर्वात मोठी महानगरपालिका म्हणून ओळख असलेल्या मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवक हे 227 नगरसेवक मुंबई महानगरपालिकेमध्ये आहेत. त्यामध्ये आपण पाहिलं तर गेल्या वेळेस ठाकरेंच्या 84 ते 85 जागा आल्या होत्या आणि त्यात बाहेरचे 10-15 ॲड करून उद्धव ठाकरे यांच्या 100+ जागा ह्या मुंबई महानगरपालिकेमध्ये तयार झाल्या होत्या. मित्रांनो, आपण पाहिलं असेलच की गेल्या 30 ते 35 वर्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, म्हणजेच बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना या पक्षाने 30 ते 35 वर्षे मुंबई महानगरपालिकेवर आपला ताबा आहे. त्यानंतर आता मित्रांनो बघूया की नेमकं काय होणार आहे आणि नेमकं काय होणार आहे? कारण की एकनाथ शिंदे यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे जर एकत्र आले तर नेमकं काय होणार आहे? या दोघांची खरंच मुंबई महानगरपालिकेवर सत्ता येईल का, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघणार आहोत. मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. शरद पवार यांच्या जवळून बाहेर पडून अजित पवार यांनी राष्ट्रवादी पक्षावर ताबा केला आहे आणि ते सध्या आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत. त्यांच्या पक्षाला म्हणजेच राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळाल्या आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटाला मुंबई महानगरपालिकेमध्ये 5 ते 7 जागा मिळतील असा आता अंदाज दर्शवला जात आहे. म्हणजेच अजित पवार गटाला मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रमाणात यश न मिळाल्याचं दिसत आहे. कारण मुंबई महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी म्हणजेच अजित पवार गटाचं चांगल्या प्रकारे मुंबई महानगरपालिकेवर पहिल्यापासूनच लक्ष कमी आहे. त्यामुळे अजित पवार यांच्या गटाला मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालेलं दिसत नाहीये. त्यानंतर दुसरा पक्ष आहे शरद पवार यांची राष्ट्रवादी. शरद पवार गटाची राष्ट्रवादीला सुद्धा 5 ते 6 जागा मिळतील असा आता या सर्वेनुसार दिसत आहे. त्यांचे सुद्धा मुंबई महानगरपालिकेवर पहिल्यापासून इतकं त्यांनी लक्ष दिलेलं नाहीये. म्हणजेच मुंबई महानगरपालिकेवर त्यांना सुद्धा 5 ते 6 जागेवर समाधान मानावं लागणार आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेवर दोन्ही राष्ट्रवादीचं काही चालणार नाही असं आता तरी दिसत आहे. त्यानंतर पुढचा पक्ष म्हणजे अपक्षांचा पक्ष. म्हणजेच अपक्षांना सुद्धा चांगल्या प्रकारे यश मिळाल्याचे मुंबई महानगरपालिकेमध्ये दिसत आहे. कारण मुंबई महानगरपालिकेमध्ये अपक्षांना हे 10 ते 11 जागा या मिळताना दिसत आहेत. म्हणजेच मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश हे अपक्षांना मिळाल्याचं दिसत आहे. त्यानंतर दुसरा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष, राहुल गांधी यांचा पक्ष. राहुल गांधी यांच्या पक्षाला देशातील लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीमध्ये आणि आपल्या झालेल्या राज्यामध्ये सुद्धा लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस हा पक्ष अपयशी ठरला आहे. तसाच मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा काँग्रेसच्या पक्षाला म्हणजेच राहुल गांधी यांच्या पक्षाला महानगरपालिकेमध्ये 15 ते 25 जागाच्या आसपास काँग्रेसच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये जागा मिळताना आता तरी दिसत आहे. त्यामुळे काँग्रेस या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये मनापासून यश मिळताना आता तरी दिसत नाही. त्यानंतर पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांचा पक्ष.
एकनाथ शिंदे यांचं वारंवार सांगत आहेत की आमचीच शिवसेना खरी आहे, आम्हीच खरे बाळासाहेब ठाकरे यांचे खरे वारसदार आहोत, हे ते वारंवार सांगत आहेत. तर आपण बघूया की त्यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळाल्या आहेत. त्यांना विधानसभेमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालं आहे. विधानसभा असो किंवा लोकसभेमध्ये सुद्धा त्यांना आपल्या राज्यामध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालं आहे. त्यामुळे आता आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांना किती जागा मिळतील. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 20 ते 30 जागेच्या आसपास, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला 20 ते 30 जागा इतक्या मिळणार आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या आपल्याला समोरच दिसत आहे की त्यांचं अपयश हे मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्याला सध्या तरी पाहायला मिळत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगले यश न मिळाल्याचे आता तरी दिसत आहे. त्यांना झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालं होतं. त्यांना मुंबईमध्ये सुद्धा 2-3 आमदार निवडून आले होते, पण त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आता तरी दिसत आहे. त्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टी म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली असलेली पार्टी. भारतीय जनता पार्टीला गेल्या वेळेस चांगल्या जागा मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांच्या आल्या होत्या, पण या वेळेचे नेमकं काय होईल हे आपण आता बघूया. जर राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे एकत्र आले तर नेमकं काय होणार आहे ते आपण बघणार आहोत. नेमकं एकनाथ शिंदे यांना तर फरक पडला आहेच, पण भारतीय जनता पार्टीला सुद्धा फरक पडेल का हे आपण आता या सर्वेच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला मुंबई महानगरपालिकेमध्ये 40 ते 60 जागाच्या आसपास मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीला जागा मिळतील असं आता या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीला आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मोठा धक्का हा पडणार आहे. कारण का तर जर हे दोघे भाऊ एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेवर त्यांची सत्ता असेल असं आता तरी या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया, महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच राजसाहेब ठाकरे यांच्या सेना. राजसाहेब ठाकरे यांच्या राज्यामध्ये एक खासदार नाही किंवा एक आमदार नाही, तरीसुद्धा त्यांचं मुंबई महानगरपालिकेमध्ये आणि मुंबई शहरावर चांगलाच दबदबा आहे. तर आपण आता हे बघूया की राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच मनसे या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये किती नगरसेवक निवडून येणार आहेत ते आपण बघूया. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मनसे या पक्षाला, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला किती जागा त्यांच्या निवडून येणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत.
मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच मनसे या पक्षाला 20 ते 30 जागा या मनसे या पक्षाला मुंबई महानगरपालिकेला मिळतील असं या सर्वेनुसार आपल्याला पाहायला मिळत आहे. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेवर तर भगवा फडकवणार आहेतच, पण हे दोघे भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्रातील बरेच महानगरपालिका निवडणुकामध्ये त्यांचं वर्चस्व आणि ठाकरे ब्रँड परत एकदा चांगला चर्चेत येणार आहे. त्यामुळे हे जर दोघे भाऊ एकत्र आले तर मुंबईवर भगवा फडकेलच असं आता चित्र दिसत आहे. त्यानंतर आपण हे बघूया की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच खरी शिवसेना यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळणार आहेत. गेल्या 30 ते 35 वर्षापासून मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची मुंबई महानगरपालिकेवर सत्ता आहे. पण आता नेमकं काय होणार आहे ते आपण बघूया. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच शिवसेना या पक्षाला 70 ते 90 जागेच्या आसपास उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सीटा मिळतील असं आता या सर्वेनुसार दिसत आहे. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर हे इतक्या प्रमाणात सीटा शिवसेनेच्या आणि मनसेच्या येतील असं आपल्याला दिसत आहे. जर हे दोघे भाऊ एकत्र नाही आले तर त्यांच्यासुद्धा सीटा इतक्या येणार नाहीत असं वाटत आहे. पण हे दोघे भाऊ जर एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकेलच असं आता तरी दिसत आहे. त्यामुळे जर हे दोघे भाऊ एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेवर तर भगवा फडकेलच. त्याचबरोबर नाशिक महानगरपालिका असो किंवा पुणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांच्या बऱ्यापैकी दबदबा आहे. त्यामुळे हे दोघे भाऊ एकत्र येणार आता काळाची गरज आहे. हे दोघे भाऊ आता एकत्र येण्याची काळाची गरज आहे असल्याचं सर्व मराठी माणसाचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? खरंच राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोघे भाऊ एकत्र येतील का आणि मुंबई महानगरपालिकेवर सत्ता मिळवतील का? आणि हे जर दोघे भाऊ एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेवर सत्ता येईल का? हे तुम्ही कमेंट करून सांगा. मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.